साडेतीन शक्तिपीठांपैकी पूर्ण एक पीठ असलेल्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीला गेल्या बावीस वर्षांपासून स्नान घातले नसल्याचा आरोप त्र्यंबकेश्वरच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी पत्रकार परिषदेतून व्यक्त केला. त्याचप्रमाणे कोल्हापूरची जनता याबाबत शांत आहे. करवीर पीठाचे शंकराचार्य यांनी यावर तात्काळ तोडगा काढावा, अन्यथा संभाजी ब्रिगेड, जिजाऊ महिला ब्रिगेड यांच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशारा देखील ललिता शिंदे यांनी दिला.
तमाम महाराष्ट्राचं कुलदैवत, काही घराण्याची कुलदैवता आई ज आई अंबाबाई कोल्हापूरची, तिची स्थिती आत्ताच्या तारखेला अत्यंत नाजूक झालेली आहे. कोल्हापूरच्या अंबाबाईला बावीस वर्षापासून स्नान दुग्धा मस्तकाभिषेक बंद आहे. ही तमाम महाराष्ट्रातील आणि भारतातील भक्तांकडनं भक्तांसाठी अतिशय क्लेशकारक आणि दुःखदायक गोष्ट आहे की देवीला स्नान होत नाही आहे. देवीवर हिंदू धर्मशास्त्रानुसार जे उपचार व्हायला पाहिजे ते उपचार बंद आहेत. देवीला कुठल्याही प्रकारे अभिषेक आणि स्नान नाही आहे. हे अतिशय म्हणजे दुःखदायक आहे. तातडीने ह्याच्यासाठी कोल्हापूरकरांमधील सगळे जे कोणी विद्वान मंडळी आहेत, तिथले नेते आहेत, तिथले पुढारी आहेत, माझी त्यांना नम्र विनंती आहे की आपण तातडीने ह्याच्यामध्ये एक धर्मसभा लावा आणि ह्याच्यावरती कोल्हापूरचं जे काही आता देवीची स्थिती आहे, हा आणि मुख्य म्हणजे देवी आता भग्न अवस्थेमध्ये आहे, देवीची मूर्ती खंडित झालेली आहे, तरी सुद्धा कोणीही ह्याच्यावर बोलायला पुढे येत नाही आहेत. मी स्वतः एक त्र्यंबकेश्वर मधली गर्भ गर्भगृहातली पार्वती मातेची मूर्ती बदललेली आहे, म्हणून एक सेवा म्हणून मी कोल्हापूरच्या आई जगदंबेचा विषय आज नाशिकमध्ये घेतलेला आहे. यामध्ये करवीर पीठाच्या शंकराचार्यांनी मला व्हिडिओमध्ये हतबलता दाखवलेली आहे की ते आम्हा त्यांनी मला स्वतः सांगितलं की आम्हाला कमिटी निमंत्रण देत नाही, आम्हाला कमिटी बोलवत नाही, पुजारी मंडळी आम्हाला तिथे काही तिथे आतमध्ये काही कुठे प्रवेश करू देत नाही. हे अतिशय म्हणजे मनाला खटकणारी गोष्ट आहे. तर जर करवीर पीठाचे शंकराचार्य जर असं हतबलता दाखवत असतील तर आपण हिंदूंच्या मंदिरामधील जी ही आज अवस्था आहे त्याला प्रश्न कुणी विचारायचा? आणि म्हणून आज मी ही भूमिका घेतलेली आहे. माझं माननीय मुख्यमंत्र्यांना, माझं माननीय उद्धव साहेब ठाकरे यांना आणि कोल्हापूरमधील छत्रपती घराणं यांना नम्र आणि नम्र विनंती आहे की कृपा करून आईचे हाल थांबवा. मी मनापासून अतिशय म्हणजे सत्य भावनेने हा सगळा लढा उभा केलेला आहे. माझ्याकडे ह्याचे सगळे रिपोर्ट्स आहेत. कृपा करून आपण एक धर्मसभा आयोजित करा आणि तमाम भारतातील हिंदू सगळ्या भक्तांना देवीच्या सांगते की आईला बावीस वर्ष स्नान नाही आहे. कसं वाटतं आपल्याला? आज तुळजापूरच्या देवीचा अभिषेक बघितल्यानंतर माझ्या मनाला अतिशय दुःख होतंय की अरे हे काय चाललं आहे. स्पंजिंग करतायत देवीला, देवीचे हात तुटलेला आहे, देवीचा गाल निखळलेला आहे आणि अजूनही जर तुम्ही निर्णय घेत नसाल तर मग हे आपल्यासाठी किती क्लेशकारक आहे. तर कृपा करून हे सगळं थांबलं गेलं पाहिजे आणि देवीला तिच्या म्हणजे जे काही तिला तिची इच्छा असेल तशा घडामोडी घडल्या पाहिजे. मूळतः कोल्हा कोल्हापूरवासियांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि देवीचं जे सगळं जे काही तिच्यावरती उपचार झाले पाहिजे ते व्हायलाच पाहिजे.
करवीर पीठाच्या शंकराचार्यांनी धर्मसभा बोलून तातडीने कोल्हापूरच्या अंबाबाई मूर्ती प्रश्न तोडगा काढावा असे आवाहन करण्यात आले आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.